नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. तर दिवाळी मस्त झालेली आहे आणि आमच्या घरचे सगळे पाहुणे सुद्धा गेलेले आहेत आणि वजन सुद्धा थोडंसं वाढलेलं आहे. आता ते मला कमी करायचं आहे, त्यासाठी आजपासून सुरुवात करत आहे मी जिरा वॉटरची, जिरा पाण्याची. तर तुम्हाला सुद्धा तुमचं जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही सुद्धा हे जिरा वॉटर घेऊ शकता. आता हे कसं बनवायचं ते मी इथे तुम्हाला दाखवत आहे. एक ग्लास पाणी घेतलेला आहे मी आणि त्यामध्ये एक चम्मच जिरा टाकायचा आहे आपल्याला आणि हे मस्तपैकी थोडंसं उकडून घ्यायचं आहे. एक ते दोन उकडी येईपर्यंत उकळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर थोडंसं थंड झालं की गाळून घ्यायचं आणि कोमट कोमट खाली बसून शांततेने एक एक घोट करून आपल्याला हे प्यायचं आहे. तर हे पिल्यानंतर आपल्याला साधारण अर्धा घंटापर्यंत काहीच खायचं नाहीये आणि याच्या पहिलेही काहीच खायचं नाहीये, प्यायच्या पहिलेही काहीच खायचं नाहीये. भले तुम्ही वीस मिनिटं झाल्यानंतर किंवा मग अर्धा घंटा झाल्यानंतर तुम्हाला जे आवडते, जर नाश्ता वगैरे करायचा असेल तर नाश्ता किंवा मग फ्रुट्स वगैरे खायचे असेल तर तुम्ही खाऊ शकता. आता या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला हळूहळू दाखवणार आहे, हळूहळू सांगणार आहे. बट जिरा वॉटर तुम्हाला जर करायचं असेल आणि तुम्हाला तुमच्या पोटावरचं वज चरबी कमी करायची असेल तर तुम्ही जिरा वॉटर घेऊ शकता आणि दिवसातून दोनदाही तुम्ही घेऊ शकता, एक सकाळी आणि एक चार वाजता वगैरे तुम्ही घेऊ शकता किंवा मग झोपायच्या पहिले सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पोट साफ व्हायला सुद्धा याची मदत होते. आता मी अर्धा घंटा झाल्यानंतर चहा घेते, कारण की चहा घ्यायची सवय माझी जात नाही, चहा मला पाहिजेच. मी वजन कमी करत असताना सगळ्या गोष्टी फॉलो करते पण चहा घेणं मी सोडत नाही. तर मी चहा घेते, त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही दुसऱ्या गोष्टी काहीही घेऊ शकता. आज जेवणामध्ये काय काय आहे त्या सगळ्या गोष्टी मी इथे तुम्हाला दाखवत आहे. आता यशिका बघा काय म्हणते.
हॅलो, आज मी रेडी झाली कारण की आज आहे माझ्या स्कूलमध्ये चिल्ड्रन्स डे आणि आज आहे आमचा, काल होता ग्रेड फिफ्थ टू सेवन्थचा, तर आज आहे ग्रेड फर्स्ट टू फोर्थचा. म्हणून आज मी डब्यामध्ये घेऊन चालली आहे पास्ता आणि मस्तपैकी तयार होऊन गेली.
तो बघून तुम्हालाही आज जाणवलं असेल की यशिका आता मोठी पण झालेली आहे आणि समजदार पण झालेली आहे. यशिका स्कूलमध्ये गेल्यानंतर आम्ही निघालो मार्केटमध्ये. जाताना सगळ्यात पहिले दाबेली खाल्ली आणि त्याच्यानंतर होलसेलमध्ये गेली. सगळ्या गोष्टी मी होलसेलमधून घेतल्या कारण ऑर्डर आहे, त्या ऑर्डरसाठी लागणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ऑर्डरचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर होणार आहे. त्यानंतर आम्ही गेलो आमच्या स्टॉलवर जिथे बनतात छोले कुलचे, जे अमरावतीमध्ये कुठेच तुम्हाला भेटणार नाही. तर हे आहेत कुलचे जे गरम करत आहेत माझ्यासाठी. त्यानंतर हा आहे राजमा चावल, त्यानंतर आहे छोले चावल, कढी चावल. या सगळ्या गोष्टी आमच्या या छोट्याशा मिनी स्टॉलवर भेटतात. जर तुम्ही अमरावतीचे असाल तर बिलकुल एकदा इथे भेट द्या आणि खूप सुंदर टेस्ट आहे, खूप सुंदर हा आहे कढी चावल. मी मस्तपैकी पोटभर खाल्लं आणि त्याच्यानंतर घरी आली. आज जेवणाची बिलकुलही गरज नव्हती. घरी आली तेव्हा हा एक पार्सल आलेला होता, जी ऑर्डर आहे माझी त्याच ब्रायडलसाठी मी हा एक नेकलेस बोलवलेला होता आणि हा नेकलेस खूप सुंदर आलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, साऊथ इंडियन नेकलेस आहे आणि यामध्ये सगळ्या गोष्टी आहे, बाजूबंद, कानातले, त्याच्यानंतर छोटा नेकलेस मोठा नेकलेस, चोकर, नंतर कंबरपट्टा आणि सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. खूप सुंदर आहे. जर तुम्हाला आवडला तर तुम्ही नक्की घ्या. मी तुम्हाला वाटलं तर याची लिंक सुद्धा देऊन देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि जो आमच्या याचा ॲड्रेस आहे मिनी स्टॉलचा तो सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल. होता पूर्ण दिवस. व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. छोटासा झालेला आहे व्हिडिओ पण मस्त व्हिडिओ आहे. ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवल्या आणि त्याच्यानंतर चहा घेतला, जेवण करायचं नव्हतं, थोडा वेळ टाइमपास केला आणि झोपून गेली. आता साहेब रोज संध्याकाळी घरी येतात, ते आले की त्यांच्यासोबतही एकदा चहा होतोच. मस्तपैकी चहा आणि खारी खाल्ली, देवाजवळ दिवेही लावले होते. तर अशा पद्धतीने आजचा पूर्ण दिवस माझा गेलेला आहे. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज सबस्क्राईब करा. आता भेटते उद्या संध्याकाळी पाच वाजता.